मित्रांनो, Deep Amavasya आणि Guru Pushyamrut Yoga एक मोठा हा संयोग येत आहे. माता लक्ष्मी समोर तुम्हाला करायचा आहे कुंकुमार्चन आणि ही सेवा. जे स्वप्न होते, जे हवं होतं ते सर्व तुमचं पूर्ण होणार आहे, ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, 24 जुलैचा हा दिवस अत्यंत पवित्र आणि अत्यंत शुभ दिवस आहे, कारण या दिवशी पवित्र आणि दुर्मिळ योगाचा संगम आलेला आहे. कारण या एकाच दिवशी दोन प्रभावशाली योग जुळून आलेले आहेत, एक Deep Amavasya आणि एक Guru Pushyamrut Yoga. Deep Amavasya ही केवळ एक अमावस्या नसते, ती अंधारात प्रकाश पेटवण्याची, कष्टातून उन्नतीकडे जाण्याची आणि दुःखातून सुखाकडे वाटचाल करण्याची शक्ती असते. या दिवशी आपण आपल्या घरात, देव्हाऱ्यात किंवा मंदिरात आपले सर्व जुने नवीन दिवे त्यांना स्वच्छ करतो, साफसफाई करतो आणि ते दिवे एका ठिकाणी ठेवून त्यांना प्रज्वलित करतो. दिव्यांचे पूजन या दिवशी होते, म्हणून याला Deep Amavasya म्हणतात. परंतु या दिवशी आलेली Deep Amavasya सोबतच Guru Pushyamrut Yoga हा एक एवढा मोठा संयोग आहे की या दिवशी तुम्ही लक्ष्मीची पूजा करायला विसरायचं नाही. आणि लक्ष्मीची पूजा करताना लक्ष्मीचे कुंकुमार्चन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ज्या दिवशी Guru Pushyamrut Yoga येतो त्या दिवशी जर लक्ष्मीचे कुंकुमार्चन ज्या घरात होईल त्या घरात लक्ष्मी कधीच रुष्ट होणार नाही, त्या घरातून कधीच जाणार नाही, उलट त्या घरावर प्रसन्न राहील, त्या घरात सुख समृद्धी नांदवेल. आता हे कसं करायचं, केव्हा करायचं, कोणत्या सेवा करायच्या याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, Deep Amavasya या दिवशी Guru Pushyamrut Yoga आहे. गुरु म्हणजे ज्ञान, आशीर्वाद आणि दिशा दर्शकत्व. पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीचं नक्षत्र मानलं जातं आणि जेव्हा या दोघांचा संगम होतो तेव्हा कोणतीही केलेली कृती अमृता समान फलदायी असते. मित्रांनो, तुम्हाला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन कसं करायचं, तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही दिवसभरातून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. यासाठी फक्त लक्ष्मी मातेचा फोटो किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्या घरात असायला पाहिजे. तर लक्ष्मी मातेची मूर्ती आणि लक्ष्मी मातेचा फोटो कोणतंही एक तुम्हाला घ्यायचा आहे. एखादी ताटात, तामणात, ताटलीमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे एक पाट मांडा, त्या पाटावर लाल कपडा टाका, त्यावर एक ताटली किंवा तामण असेल तामण ठेवा, त्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करा, फुलांची आरास करा, ताटामध्ये किंवा तामणामध्ये फुलं टाका, व्यवस्थित त्याला सजवा, अगरबत्ती दिवा लावा आणि कुंकू घ्या, 5 रुपयाची डब्बी मिळते कुंकूची, ती कुंकूची डब्बी घेऊन या. आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र जप बोलायचा आहे आणि हा मंत्र जप बोलत असताना कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं, तर आधी तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही हा मंत्र जप 21 वेळेस बोलाल की 51 वेळेस किंवा 108 वेळेस, हे तुमच्यावर आहे. 21 वेळेस बोलला तरी चालतं, 51 वेळेस बोलला तरी चालतं आणि 108 वेळेस बोलला तरी चालतं, काही फरक नाही. फक्त आपली शक्ती, आपण किती वेळ बसू शकतो, किती वेळेस करू शकतो हे आपल्यावर आहे. 21 वेळेस करत असाल तरी चालेल, 51 108 वेळेस करत असाल तरी चालेल. कुंकूची डब्बी घेतली, लक्ष्मीमातेची मूर्ती स्थापन केली तामणामध्ये, सगळं झालं. आता तुम्हाला फक्त एक तुमच्या उजव्या हाताने चिमूटभर कुंकू उचलायचा आहे त्या डब्बीतून आणि बोलायचं आहे श्री महालक्ष्मी नमः आणि कुंकू लक्ष्मी मातेच्या डोक्यावर अर्पण करायचा आहे. म्हणजे फोटो असेल तर फोटोवर आणि मूर्ती असेल तर मूर्तीच्या डोक्यावर. पुन्हा एक चिमूटभर उचलायचा आहे, श्री महालक्ष्मी नमः असं बोलायचं आहे. पुन्हा ते चिमूटभर कुंकू लक्ष्मी मातेच्या डोक्यावर, फोटोवर किंवा मूर्तीवर अर्पण करायचं आहे. असं तुम्ही 21, 51 किंवा 108 वेळेस करू शकतात. जेवढी आपली शक्ती, भक्ती, जेवढा आपण बसू शकत असाल तेवढ्या वेळेस तुम्हाला करायचं आहे. याला बोलतात कुंकुमार्चन, सोप्या पद्धतीने. हे झालं. त्याच्यानंतर तुम्ही लगेचच श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे, जे की नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. श्रीसुक्त वाचून झाल्यानंतर गुरुवार आहे, Guru Pushyamrut योग आहे, म्हणून गुरुग्रहाला विसरायचं नाही, म्हणून एक माळ ओम गुरवे नमः, ओम गुरवे नमः, ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. मित्रांनो, ही विधी, ही सेवा, ही पूजा तुम्हाला Guru Pushyamrut योग दीप अमावस्याच्या दिवशी श्रद्धेने, विश्वासाने करायची आहे. दिवसभर तशीच मांडणी राहू द्यायची, रात्रभर तशीच मांडणी राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी 25 तारखेला देवीची मूर्ती साफ करून, अभिषेक करून, अंघोळ करून ती पुन्हा देवघरात जिथे होती तिथे ठेवायची. फोटो असेल तर पुसून तो ठेवून द्यायचा आणि जे कुंकू असतो तो कुंकू एका डब्बीत भरायचा. लक्ष्मी मातेवर अर्पण केलेला कुंकू डब्बीत भरायचा आणि विवाहित महिलांनी तो कुंकू आपल्या कपाळी लावायचा किंवा काही पुरुष सुद्धा आपल्या कपाळी तो कुंकू लावून, टिळा लावून, तिलक लावून घराबाहेर पडू शकतात, नोकरीला, व्यवसायाला, किंवा महिलांनी वापरला तरी चालेल. आपल्या घरातच तो कुंकू देवीच्या आशीर्वाद स्वरूपात आपल्याला वापरायचा आहे. मित्रांनो, ही पूजा केवळ धार्मिक विधी नाही, ही तुमचं आयुष्य बदलण्याची संधी आहे. स्वप्न ज्या गोष्टी पाहिल्या त्या प्रत्यक्षात येण्यासाठी ही पूजा आणि ही सेवा वरदान ठरू शकते. नोकरीत यश हवं असेल, व्यवसायात वाढ हवी असेल, संतती सुख हवं असेल, गृहप्रवेश, गृहाची स्वप्न असतील, शांती समाधान हवं असेल, मनापासूनची आंतरिक प्रगती हवी असेल तर हे करायला अजिबात विसरू नका. तारीख लक्षात ठेवा, 24 जुलै 2025 Deep Amavasya आणि Guru Pushyamrut योग आहे. नक्की करा, विश्वासाने करा, मनोभावाने करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.